चांगली वाटते हो ही साडी तर. हा मस्त घेतला हो कलर. हा मामीने मस्त साडी घेऊन दिली आहे तुले. हा मस्त दिसते ही साडी, चांगली वाटते. हा मला आता मी कपड्याच्या दुकानात काम करतो का नाही तर मला माहिती आहे केवढ्याची होय, केवढ्याची होय.
अं, काय बत्तीसशेची म्हणे बाई, बत्तीसशेची अन् सा सत्तावीसशे रुपयाची होय म्हणजे किंमत होती त्याची. तर तीन हजाराला मागितली होती वहिनीनं, पण नाही दिली बाई दुकानदारानं त्या. तर मग दोनशे रुपये वरतं दिले मग, तर तेव्हा कुठं दिले, पाचशे रुपये कमी केली वाटते. तर बत्तीसशेची होय ती साडी.
हा बाई हो का हो? ब- म- पण आई नाही का बत्तीसशेला महाग झाली बाई. अं, तुम्ही नाही का ते नाही का अं, खूप वाढवून सांगते हो किंमत. आ नाही तसं म्हणा, आम्ही शोरूमच्या दुकानात होती का नाही तर तिथं अं, कमी जास्त केले नसते त्याचा तर डिस्काउंटच राहते. आ एक रेट टाकून देते त्याच्यात आणि बस झालं. आणि ते कमी करायचं ना जास्त करायचा भावच नाही आहे तिथं. एक जे किंमत आहे ते किंमतच घ्या या नका घेऊ, काही भाव तोल काहीच नाही आहे तिथं, बार्गनिंग होतच नाही हम्म, आहे तिथं. तर ह्यावाल्या साडीची हो आमच्या दुकानात असती ना तर तेवढी असतीच म्हणा, साडेतीन पर्यंत असतीच. अन बत्तीसशेची अं, बरी परवडली, एवढी काही महाग नाही झाली म्हणा, बरी परवडली. पण
ते पोरगी होती ना सोबत तो एक, ते ते म्हणे चांगली आहे म्हणे साडी, अन तिनंच भावतोल केला. वहिनीले काही एवढं हे नाही, तर मग तिनंच केला मग भाव. मग ते नाही नाहीच म्हणे तर तो दुकानवाला. पण मग तिनं आखरी सांगा आखरी सांगा करी बाई ते पोरगी. आ आणि मग तेव्हा कुठं त्यानं तेवढ्याची दिली नाही, साडेतीनच्या तो खाली देतच नाही म्हणे. ते तर बत्तीसशेची नका म्हणे, तीन हजारच म्हणे ते पोरगी. पण मग वहिनी अं, जाऊ दे म्हणे, साडी आवडली आता दोनशे रुपये वरतं देऊन टाकू म्हणे. दिली बाई मग वहिनीनं दोनशे रुपये वरतं. ते पोरगी यायचीच आहे म्हणते बाई अजून. आ आम्ही तर तिच्या मागून आलोय बी, आणि पोराला घेऊन यायचीच आहे काय का. वहिनी झाडत आहे अंगण. आ तर चाल तिला विचारतो जाऊन आली का नाही आली ते पोरगी. तर
ती पोरगी होती तुमच्यासोबत?
ते वहिनीच्या ओळखीची होती, ते शकुनीबाई नाही म्हणतं का, तर त्याची सून होय ते. एका लेकराची माया आहे व ते काय पोरगी नाही, पण आता मायासाठी पोरगीच ना बाई. अं, असून तुझ्या वयाची, त्या वयाची असून बाई ते. आतापर्यंत तू लेकरू झालं असतं ना, तिचं लेकरू आहे ना, तुझ्यापेक्षा दोन वर्षांनी मोठी असन. हो येते, तुम्ही सारख्या वारख्याच येता दोघी जण.
असं असं. हम्म, काहून नाही आली ते? तुमच्यासोबतच गेली होती वाटते ना?
आता पोराला घ्यायला गेली होती, तर आता तिची सासू होती बाई बसून तिथं. तर वहिनी म्हणे जाऊन पाहतो म्हणे तिकडं आली का नाही आली, आपल्यासोबत आली म्हणे ते. आणि तिला घेऊन नाही आलो, तिची सासू फुगली म्हणे माझ्यासोबत, माझ्यासोबत कोण नाही आणलं म्हणून. तर जाऊन पाहतो म्हणे, अंगण झाडतो म्हणे आणि जातो म्हणे. तर अंगण झाडून राहिल्या वहिनी. मी म्हटलं राहू द्या काजल झाडते अंगण, तर नाही म्हणे झाडून घेतो म्हणे मीच.
आता आई कुठे गेली? आली ना लगेच गेली. मला तिच्यासोबत काम होतं. कुठे गेली आई?
ए सूरज झाडून राहिल्या म्हणते मामी. हा झाडून राहिल्या मामी. राहू द्या म्हणे आई, मी झाडलं असतं. आ, आता काही जास्त वेळ नाही झाला, झाडलं असतं मी. आता ही साडी पाहतो म्हटलं आणि झाडालेच चालली होती तर मामी गेल्या वाटते झाडाला. अंगणात आहे, अंगणात, समोरच्या अंगणात झाडून राहिल्या त्या.
अंगणात आहे का? चल मी तिकडच जातो अंगणात.
जास्त जयस्तु ते श्री महामंगलं शुभस्नवे शुभदे स्वतंत्रते भगवते स्वामः यशोयुता वन्दे, यशोयुता वन्दे. जयस्तु ते, जयस्तु ते श्री महामंगलं सुवैष्णवे शुभदे स्वतंत्रते भगवते स्वामः यशोदा वन्दे. सारे माझ्या जीवनाचा सत्यानाश केला या ना. कोणाही पोरीच्या मागं लागते हा? हा पंटलवानाचा कसं आहे तर नवरा म्हणण्याच्या लायकीचं नाही आहे ह्यो. चाललीत जा तुम्ही गावाला, चाललीत जा तुम्ही, नाही राहत आता इथं. या लपडेल माणसासोबत मी नाही राहत. अमाय, हे छाया काऊन लढून राहते गड्या? आणि आता आली हे ताईची? हा, काऊन लढून राहिले गड्या हे छाया? छाया, ए छाया, थांबा थांबा, ए छाया. आता मी राहतच नाही, मी राहतच नाही, मी चालली जातो आता. याच्या मायचं करा, याच्या भावाचं करा, याच्या लेकराचं करा, साऱ्यासाठी मी ना माझ्या घरदार सोडून ना आली इथं. यानं काय केलं, यानं काय केलं? हा, मी घरातल्या घरात राहतो म्हणून काय यानं बाहेर लपडे करायचे का? अम्मा, छाया काऊन लढत येऊन राहिली गड्या? काय झालं गड्या इले? आन थैला होता, थैला नाही दिसून राहिला हिचा, पोरगाही नाही दिसून राहिला. ए छाया, छाया, ए छाया, थांब ना, काय झालं, काऊन रडून राहिली हो? आ, मम्मी थांब ना, मम्मी थांब ना, मी येते ना. आ, मम्मी थांब ना, कुठे चालली मम्मी? लढून लढून राहिली. मम्मी थांब ना, थांब ना, मी येतो ना. मम्मी थांब ना, मी येतो ना.
ओ छाये, ऐक ना माय माताना, ऐक ना. अय अय छाये, थांबता माय माताना, ऐक सही. ए बाई तोंडे, ऐक ना बा, काही बी गलत आहे, मी डोक्यात भरून घेतलं भूत तुला. मग ऐक, ऐकतो सही मायला.
आई, आई, लढू नको ना, मी येतो ना तुझ्यासोबत गावाला, मी येतो ना, चाल ना, मी बी येतो ना. आता चल, आपण आजीच्या गावाला जाऊ. चल लवकर, चल जाऊ. इथं नाही राहू, इथं कोणीच नाही आहे. याला काही कदर नाही आहे बायकोची. मस्त माझ्या माती होतं का बाहेर? हा, मी म्हटलं बाई माझ्या नवरा कामाला जाते. हा, माझ्या नवरा कामाला जाते म्हटलं ना, मला तिथं गोष्टी हाकलायला जाते दुसऱ्या बाहेर सोबत, दुसऱ्या बाहेर सोबत. बरं झालं, मला हात डोळ्यात दिसलं तर. ये पटपट पटपट ये, चल चल, आपण कपडे कपडे भरू. चल चल लवकर, तयारी करू. चल चल चल, आपण चाललो जाऊ आजच चल. ए छाया, अहो थांब तर सही. अहो काऊन लढून राहिली हो छाया?
माय बिन तो हा फालतूच फालतूच गेलो तिला भेटायला, फालतूच गेलो चहा बहीण माय बिन तो. हा माय आता संसार खराब होती का काय तर काय माहित का चहा बहीण तर ही आता छाया काय ऐकून नाही राहिली माय माता. ए छाया थांबव थांबव, ए छाया ऐकतो सही हो माय माता ना.
काय ऐकू तुमच्या मधात मी? काहीच ऐकायचं नाही मला तुमच्या मधानं. एकही शब्द ऐकायचं नाही आहे तुमच्या मधानं मला आता. चला, मी सोडचिठ्ठीत घेतो आता तुमच्यासोबत. राहतच नाही मला तुमच्यासोबत, राहतच नाही आता.
आले मग लवकर लवकर ये, लवकर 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 ये, चल. ए घनश्याम, काय झालं रे? अरे काऊन रे छाया काऊन लढून राहिली रे घनश्याम? ए घनश्याम.
क- क- काही नाही काकू, काही काही नाही झालं, काही नाही झालं. ते नाही नाही का असंच असंच काही नाही झालं काकू. काकू टेन्शन नको घेऊ, काही नाही झालं.
नाही बाई, काहीतरी झालं यायचं नवरा बायकोचं, काही नाही काही झालं होय. तेव्हाच तर छाया लढत आली. हे सांगून नाही राहिला घनश्याम. लय शायना आहे घनश्याम हा, आणि सांगून नाही राहिला नाही तर एवढा नरम असता का घनश्याम? हा नाही काही नाही काही झालं होय बाई यायचं वाला. हा नवऱ्यासोबत आली ते आणि काही नाही काही झालं होय, पण हा वाला तर होता नाही. ते तर म्हणे श्यामच्या गाडीवर येईन म्हणे, हा घनश्याम कसा काय आला? हा काही नाही काही झालं होय, यायचं यायचं झालं काहीतरी.
अ, छाया घरी चाल, घरी चाल, शिदी शिदी घरी चाल, तिकडे तिकडे नको जाऊ, शी- घरी चाल ना. ए छाया घरी चाल. आता तिथं तिथं उभी राहते का काय माहित का, तिथं उभी राहिली आता तिथं गोष्टी खापलं नाही, घरी चालायची बदनामी करते का काय तर काय च्या बहीण माय नाही बाई.
जाऊन पाहू का गडे? हा काय झालं काय नाही तर जाऊनच पाहतो थांब. अच्छा तर तुम्ही आहे का श्वेताचे आणि संध्याचे आई बाबा? अं, हो मॅडम, <laughs> आम्ही साव आम्ही आज तुमचा फोन आला होता का नाही, तर चला बा म्हटलं पोरीले भेटून घ्या आणि तुम्हाला भेटून घ्या म्हटलं. अं, तर बोला ना पोरीले अं, भेटून मग आम्हाला जायचं आहे का नाही लवकर, गाडी भेटली पाहिजे. नाही नाही भेटून कशाला, तुम्ही तुमच्या मुलीला ना सोबतच घेऊन जा आता, कारण की तुमच्या मुली ना अं, हॉस्टेलमध्ये राहायच्या लायकीच्या नाही आहे काकू, तर तुम्ही घेऊन जा तुम्ही तुमच्या मुलीला, श्वेताला आणि संध्याला घेऊन जा, आम्ही अशा मुलीला ठेवत नाही हॉस्टेलमध्ये.
काय बोलून राहिले मॅडम तुम्ही? हा आमच्या पोरीबद्दल काय बोलून राहिले? लायकीचे नाही आहे म्हणजे काय केलं आमच्या पोरीला?
का का दोन वर्ष तुमच्या पोरी इथं राहिल्या ना तर मस्त राहिल्या. आ आता हे अं, एखादी महिना झाला असन, आ दोन दोन तीन तीन दिवस झाले की एक पोरग भेटायला येते, इथपर्यंत येते आ अं, नावाले, आणि तुमची पोरगी अं, लवकर येतही नाही. आ सहा वाजेपर्यंत आमचा टाईम आहे. हा सकाळी दिवसभर तुम्ही शाळा करता, काय ट्युशन करायचं आहे काय करायचं आहे करा, सहा वाजेपर्यंत तुमच्या दोन्ही पण पोरी नाही का सात सात आठ आठ वाजेपर्यंत अ, हॉस्टेलच्या बाहेर राहते. हा एक दोन वेळा ठीक आहे बा, होतही असं, आ ट्युशनचा बहाणा करून तो कोणता याचा बहाणा करून, आ पण हं, हे सारखं सारखं एक पोरगं दिसते तुमच्या पोरीसोबत, आ कोण होय कोण नाही आहे तर आ विचारा तुमच्या पोरीलाच विचारा. मी त्याला दोन तीन वेळा वॉर्निंगही दिली, आ पण आता नाही, आता लय झालं, अंगाच्या वर झालं, आ म्हणून तुम्हाला बोलावलं मी. नाही नाही मॅडम, आमच्या पोरी अशा नाही आहे, आमच्या पोरी चांगल्या पोरी आहे आमच्यावाल्या. आता आम्हाला माहित नाही का आमच्या पोरी कशा आहेत? हा तुम्ही हे काय बोलून राहिले, मा- आमच्या पोरी अं, बाहेर राहते म्हणता आठ आठ वाजेपर्यंत. हा मी तर फोनवर नेहमीच बोलतो त्याच्यासोबत. हा तर त्या तर सांगते मला, हा का सहा वाजेपर्यंत हॉस्टेलच्या बाहेर राहून येतात म्हणून, सहा वाजताच्या अंदरच जा लागते म्हणे. हा तर मग त्या तर सहा वाजताच येते. बरोबर आहे तुमचं काकू, बरोबर आहे. सहा वाजता आतापर्यंत येत होत्या त्या, पण आता एक दीड महिना झाला त्या न येते, सहा वाजेपर्यंत येते असं काही नाही, पण आता कमसे कम पंधरा दिवस झाले त्यांना उशीरच करत आहे, सात वाजता कधी आठ वाजता.
कधी इथं एक पोरग येते, आ ते कोणता मुलगा आहे कोणता नाही तर, आ सारखा सारखा त्या पोरीविषयी विचारते, त्या श्वेताविषयी विचारते. आ बाकीच्या पोरीवर असर पडते ना काकू. आ आता एका पोरीचं आम्ही असं माफ केलं तर बाकीचे तसेच करायचे होय. आ आता चांगल्या पोरी आहे तुमच्या, असं नाही म्हणत आहे मी चांगल्या नाही म्हणून. हा मुली चांगल्या आहेत त्या, आतापर्यंत चांगल्या वागत होत्या, आता माहीत नाही काय झालं त्याला तर. त्याच्यावाल्या कंप्लेंट बिलकुल आतापर्यंत आली नाही, बाकीच्या मुलीची आली हा, पण त्याची विषय नाही आली म्हणून तुम्हाला बोलवलं. नाही तर दुसऱ्या असत्या ना तर काहीच काढलं असतं. हा ना डायरेक्ट फोन केला असता, घरी काढून घरी हाकलून दिलं असतं, पण तुम्हाला बोलवलं, समजावून सांगितलं मी. हा विचारा तुमच्या मुलीलाच विचारा काय आहे काय नाही आहे तर. हा कोण होय ते पोरगं कोण नाही, आणि सोबत घेऊन जा तुमच्या पोरी, असं काही नाही. कारण की मी त्याला आतापर्यंत समजवलं ते ऐकून नाही राहिलं, म्हणून मला मजबुरन तुम्हाला बोलवा लागलं. बोला बरं, बोला बोला मग आमच्या पोरीला बोला. ठीक आहे ठीक आहे, मी बोलवायला पाठवतो. श्वेता, श्वेता. हा बोल ना पूजा, काय म्हणतं, काय झालं? तुला ना मॅडमनं बोलावलं, तुझे आई बाबा आले ना तर तुमच्या दोघी बहिणीला बोलावलं मॅडमनं. संध्या कुठे गेली? संध्या नाही दिसून राहिली. आई बाबा आले? माझेवाले आई बाबा आले का ग पूजा? हो तुझे आई बाबा आले आणि मॅडम का नाही तुझ्या आई बाबा सोबत बोलत होत्या, तर तुला आवाज द्यायला सांगितलं मला मॅडमनं, तर म्हणून मी आली. संध्या कुठे गेली? स- संध्या आंघोळ करून येऊन राहिली. ये येतो ना, येतो येतो. मॅडमनं सांगितलं असं का आई बाबाले असं? आता काही खरं नाही, आता काही खरं नाही बापा, आता काय खरं. हे ना सगळं संधीच्या होय. हा संधीच्या ना कायलेच बोलवते आणि कायलेच नाही का, संधीच्या होय हे सगळं. <laughs> चल बाबू लवकर चाल, लवकर चाल, बॅग भरायची आहे मला, चल बरं लवकर चल, हेच कपडे घाल, हेच कपडे घालून जाऊ चल. चल आता जीएसटी सापडून जाईल, आता जास्त नाही, सहाची एसटी आहे, सव्वा सहा वाजता साडेसहा वाजता इकडे येते, वर्गावरून आपल्याला यवतमाळला झाले, चल लवकर.
वहिनीले काय झालं गड्या, काहून लढून राहिल्या वहिनी? आणि दादा काहून धावून राहिला वहिनीच्या मांग एवढा? जशी काही याची वाली रेल्वे उठून पोळून राहिली अशासारखंच करून राहिला आता. हा दादा अहो थांबो थांबो बिचारे थांब. त्या बहीण माहिती हे थैले वैते हात दुखून गेले मायवाले. हे तिकडे हे थैले हो जाऊ नको छाया, ऐक मायवाला ऐक. अहो काही नाही होय ते, तुला वाटते का, तुला वाटते का मी असं असून म्हणून? हा अहो अहो, खरंच माहिती तुझ्याशिवाय कोण नाही आहे बिचारे. हा माझ्या त्यावरच प्रेम आहे बिचारे, तू कोण अशी करतो? हा त्यावरच माझा जीव आहे, कोणावर राहणार आहे माझा जीव? तू बायको आहे ना माझ्यावाली जीवा भावाची, लग्न केलं ना मी त्यासोबत. हा म- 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 हे हे काय होय, हे असं घर सोडून नसते तर अशा फालतू कामासाठी.
वा तिकडं, वा लवकर. आलो का तुम्ही तिथून, आलो का, आलो का तुम्ही? काय मला चांगलं बरबाद केलं तुम्ही. तिच्यासोबत काय पोळी गेलून राहिली होती मग तिथं? हा? तिथं तर पुगडी गेलून राहिली होती का तिच्यासोबत? हा? बायको लेकराले कधी नाही नेलं? हा? आणि वेळ घातला, वेळ काढून तिकडे गेले पोराने आणा म्हटलं तुम्हाला अर्जंट काम आहे म्हणे. हा? तुमच्यावर विश्वास ठेवू का आता मी? तुम्ही लवकर आलो का, आम्हाला जाऊ द्या, मी चालली जा, तुम्ही येतच नाही आता कधी वापस. आणि स्वच्छ तुमच्या तोंडात तिचं कागद तुमच्या तोंडात फेकून मारतो आता मी, मला नाही राहत तुमच्यासोबत आता.
काय झालं हो बाप्पा यायचं अजून? दोघा नवरा बायकोचं चालूच राहते का हो बाप्पा यायचं वालं? कसेच नवरा बायको आहे तर काय माहित का बाप्पा, कुत्र्या मांजरासारखी निसते भांडतच राहते. काय झालं बा? अच्छा काय झालं आता? आणि तू काऊन एवढी लढत आली? आणि तू तर पोराले आणायला गेलती ना, हा कुठं भेटला तुझी मंदातच? हा
विचारा विचारा तुमच्या पोराला विचारा, काय दिवे लावून राहिले बाहेर, विचारा विचारा यायले यायलेच विचारा काय दिवे लावून राहिले तिकडं तर. हा मला तर माहीतच नाही होत, आज जर मी गेली नसती ना तुम्हाला माहित नसतं याच्या लपड्याविषयी. हा लपडेल माणूस आवाला. मी चालली जातो ना माझ्या घरी, येतच नाही आता वापस. सारं माझं जीवन बरबाद झालं याच्याच्यानं.
काय बोलून राहिली हो तू छाया? आ आ जे मनात आला ते बोलून राहिली त्याले. आ निवय एकदम एवढं नको बोलत जाऊ एकदम अंगाच्या पलीकड. काय बोलतो तू, तुले तरी समजून राहिलं का लफडेल म्हणतो त्याले? आ लफडेल माझी समजते का हो तुले काय होय ते? तर आम्ही ऐकतो तो तो होय का हो? आ आम्ही ऐकतो तो तो होय का हो? आ तुले काही बोलत नाही म्हणत नाही असं वाटते, जाऊ दे बा दोघा नवरा बायकोच होय, जाऊ दे जाऊ दे. तू ते एकदम डोक्यावर बसतो बा, माझ्या पोराले काही बोलतो तू तर.
काय ना पा तुमच्या मायले कशी मिरची लागली तुम्हाला म्हणल्या बरोबर. हा दुसऱ्याच्या पोरीचं जीवन खराब होऊन राहिलं ते नाही वाटत तुमच्या मायले. हा हो नाही तर काय. आणि सांगू राहिले मोठ्या तोंडानं, तुमच्या पोराला विचारा ना, विचारा तुमच्या पोराले काय केलं तुमच्या पोरानं तर. धुतल्या तांदूळ आणि समजता एवढा विश्वास आहे स्वतःच्या पोरावर तुम्हाला. सारं डोळ्याला पाहिलं आज मी.
थांब आई, आई तू थांब बरं, मना म्हणतात नको करू, थांब. काही झालं ते बहिणीला काहीतरी दिसलं असेल ना तेव्हाच ना म्हणून राहिले एवढे लढून राहिले त्यावाल्या. हा तू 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 चुपचाप राह. काय झालं जी वहिनी, काय झालं? क- काय केलं दादा ना? हा दादा काय केलं सांगा बरं, काय झालं?
विचारा तुमच्या भावालाच विचारा. मस्त उभ्या होता पोरीसोबत बोलत. हा, लग्नाच्या आधी लग्नाच्या नंतर. अरे बाबा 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 काय काय याल पाडे का नाही, काय काय याल पाडे. साडीवर मस्त दिसता. हा, केस तसेच आहे का हो तुम्हाला अजून? अरे बाबा मस्त दिसता, सुंदर दिसता, स्टायलिश बाई आहे आणि मॉडर्न लाईफ. बापा बापा, बायकोने नाही म्हटलं कधीच असं. बायको इकडे मोलकरीण सारखं करून ठेवलं तुमच्या भावानं आणि आपण स्वतः दुसऱ्या बायसोबत मस्त मजा मारते. हा, लपडेल माणूस आहे नाही तर काय. विचारा ना तुमच्या भावाले, कोणती होय ना कोणती नाही तुमच्या भावाची ते नवीन वाली बाई. हो ना तर काय. मस्त भेटून होत, मस्त दोघं जण बोलून राहिले एकमेकासोबत. चला म्हणे रसवंतीमध्ये दिले रस प्याले.
काय बोलून राहिली रे? आ हो रे, काय बोलून राहिली छाई? काय बोलून राहिली? कोणत्या बाईसोबत होता म्हणते तू? हो रे घनश्याम्या?
अ, चुपचाप राह ना माय माझे आई, चुपचाप राह ना तू तरी. मी तिला समजावायचा प्रयत्न करू राहिलो आणि तू काय बी आपलंच मधात लावलं. अ, कोणीच नाही होय, कोणीच नाही होय. हे इले समजते तरी का? अ, शाळेतच गेली नाही नाही कधी, शाळेतच गेली का नाही गेली काय माहित का हे वाली कधी. इले काय समजते मित्र आणि मैत्रीण, कॉलेजची मैत्रीण होते, दिसली बस स्टॉपवर, म्हणे म्हणे बोलली मग दोन शब्द माझ्यासोबत. तर तिला म्हटलं चल पावसाचे रस प्याले, काय म्हणून मला हा भाकरे साहेबा हा म्हणतही नाही काही असं बोलली. ते ते तेवढ्यात आली. हा ते बोलली माझ्यासोबत, तर हिने वाटलं का माझ्या तिथं काही चक्करच चालू आहे का? हा आणि ते जे फुगली हे आली आणि तिथून आली लढत तिकडं, हा शिवा दे शिवा देत बोलल्या याच्यापर्यंत रस्त्याने शिवा देऊन राहिली हे वाली मध्ये. हा छाया तसं काही नाही, तसं काही नाही, तिला म्हणून नाही राहिलो, ऐकूनच नाही राहिली ते वाली. हा हे शाळेतच गेली नाही ना, शाळेतच गेली नाही हे.
नाही, नाही, काय नाही, मी शाळेतच नाही गेली बाबा, पण माझ्या हातात नाही पाठवलं, तुमच्याच बापानं पाठवलं तुम्हाला काय?
हो का? शाळेत पाठवलं असतं त्या बाबांना असं तर तुला समजलं असतं मित्र मैत्रीण म्हणजे काय होय बा म्हणून. अहो मैत्रीण होय माईवर तिथे, मैत्रीण होय. जाय बरं स्वयंपाक कर बरं. आणि माय बाप काढला तू नाही? हा देऊ का एक रॉयपडी ठेवून आता ते आलं.